थोडं पाणी राहू द्यायचं मध्ये, म्हणजे आपला भात कोरडा होणार नाही. नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवणार आहेत फर्स्ट क्लास पैकी अशी चिकन बिर्याणी. त्याच्यासाठी लागणार आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, हे 5-6 मिरच्या घेतलेल्या आता, हे असा पुदिना घेतला एवढा, अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली, हे अद्रक लसूण पेस्ट घेतलंय, हे बघा, हे दही घेतलंय, हे खडा मसाला घेतलाय. या खड्या मसाल्यामध्ये शहाजिरे, लवंग आहे, मिरे आणि दालचिनी आहे, असा आपण ही मसाला घेतलेला आहे. आणि हे आपला बिर्याणीचा मसाला. तर चला आपण पहिल्यांदा आता हे चिकन जे आणलेलं आहे ते मॅरिनेशन करून घेऊ आणि आपण बनवून फर्स्ट क्लास पैकी अशी बिर्याणी. बिर्याणीचे तांदूळ घेतलेत आपण आणि हे आपण आधीच अर्धा पाऊण तास झालं भिजवायला ठेवलेले आहेत. तांदूळ भिजले की चांगले फुगत येतात, मग मस्त असं मग आपली बिर्याणी होती. आणि त्याच्यासाठी आपण पाऊण किलोच्या जवळपास तांदूळ घेतलेले आहेत. आणि ही बघा आपण अर्धा किलो चिकन आणलेलं आहे. तर चला आपण काय करू, हे चिकन मॅरिनेशन करू. पहिल्यांदा आपण असे अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. हे बघा, हे आपण अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा जो खडा मसाला काढलेला आहे आपण तो खडा मसाला टाकून द्यायचा. त्याला आपण मस्त अशी अद्रक लसूण पेस्ट आणि खडा मसाला टाकून मस्त असं कालवून घेतलंय, मस्त असं हलवून घेतलंय. त्याच्यामध्ये आपण आता काय करू, हे बिर्याणी मसाला जे घेतलाय आपण हे बिर्याणी मसाला टाकून देऊ. आपण ह्याला मस्त असा बिर्याणी मसाला लावून घेतला आपल्या चिकनला. तर आपण आता याच्यामध्ये दही टाकू. 7-8 चमचे दही टाकले आपण. ही बघा, कोथिंबीर टाकू थोडी, पुदिना टाकू आणि मिरच्या टाकू. मिरच्या अशा फोडून टाकायच्या, म्हणजे ते तेलामध्ये जरी टाकल्या आपण तर ते उडणार नाही. तेव्हा अशा फोडून टाकायच्या मिरच्या. तेव्हा हे आपलं आता मस्तपैकी असं आपण ह्याला कालून घेतलेलं आहे. तर आपण ह्याला आहे ना आता अर्धा पाऊण तासासाठी आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊ आणि मग आपल्या बिर्याणीला सुरुवात करू. आपण हे याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊ. आपण हे तांदूळ शिजवणार आहेत, आपण ती जी भिजवायला ठेवलेत ना तांदूळ, ते आपण शिजवणार आहे त्याच्यात. त्याच्यामुळं आधी आपण त्याच्यात मीठ टाकलंय आणि थोडं तेल टाकलंय. आता ह्याला चांगली उकळी फुटू द्यायची आणि त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. पाणी गरम झालंय, ह्याच्यामध्ये आपण आता तांदूळ टाकून घेऊ. असे एकदा तांदूळ हलवून घ्यायचे. तांदूळ शिजलाय, आपण आता हे टोपल्यामध्ये काढून घेऊ तांदूळ सगळा. टोपल्याला तेल लावून घ्यायचं. टोपल्याला तेल लावलं की आपला हे भात जे आहे ना ते टोपल्याला चिटकणार नाही. तर बघा मस्त आपला असा मोकळा भात झालाय. एक कांदा घेतलाय, कांदा असा उभा कापायचा, त्याच्यात कांदा टाकू आपण.
कांदा मस्त भाजून निघलाय. ह्याच्यामध्ये आपण आता एक काम करणार आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये 1-1.5 चमचा काळा तिखट आणि हळद घेतलेली आहे, ते टाकणार आहेत आपण. चिकन बी मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे, त्याच्यात मॅरिनेशन केलेलं चिकन टाकून द्यायचं आणि हलवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकायचं, म्हणजे चिकन बी शिजणार आहे आपलं त्याच्यात. आणि हे मस्त आता शिजू द्यायचं. चिकन शिजलंय, आता त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊ. थोडं पाणी राहू द्यायचं मध्ये, म्हणजे आपला भात कोरडा होणार नाही, बिर्याणी मस्त लागेल आपल्याला. मग थोडं तूप टाकून घ्यायचं याच्यात, भात टाकून घेऊ आपण याच्यावर. थोडं तूप टाकू याच्यात, पुदिना आणि कोथिंबीर टाकू थोडी वरून. ह्याच्यावर असं झाकण ठेवायचं, 15 मिनिटं कमी गॅसवर ठेवायचं, मग आपली बिर्याणी तयार होणार.
आपली बिर्याणी तयार झाली आहे. आणि बिर्याणी म्हणलं की सोबत लिंबून कांदा तर पाहिजेच ना. तर मंडळी मग काय बघताय, मग या की मग मस्तपैकी ताव मारायला.